सर्वांनी हात वरती उंच करायचे सर्वांनी, आणि मी घोषणा देईन त्याच्यानंतर जेवढं बेंबीच्या देठापासून आवाज गेलं पाहिजे त्या सरकारपर्यंत, कारण आपली जात आहे देणारी आहे. आणि आपण काय बोलतोय, कोणी येत नाही बाबा, कोणी येत नाही बाबा. अरे आपली जातच देणारी आहे, आपण किती दिवस दुसऱ्या जीवावर जगायचं? म्हणून मी घोषणा देईन, त्याच्या मागून थोडंसं बोलायचं आहे. कुणबी समाजाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. थोडासा आवाज कमी आला, अजून थोडंसं होऊ द्या. 6 वाजेपर्यंत मला वाटतं आंदोलन आहे आणि पुढची दिशा देणार आहेत संघाध्यक्ष, त्याच्या हिशोबाने पुढे जायचं आहे. कुणबी समाजाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हर हर. आता थोडस वाटायला लागलं की बाबा आंदोलन आल्यासारखं काहीतरी फलित झालं. जास्त बोलणार नाही, लिस्ट आणले थोडासा. जास्त वेळ. हॅलो हॅलो, आपण काय बोलतोय की बाबा कोण येत नाही, येत नाही, पोलीस स्टेशनला जा आणि कोणतरी आपली दखल घेईल. मी एक मुद्दे मांडतो, विधानसभा क्षेत्र, थांबा 2 मिनिटं. आणि आपल्या लोकांच्या डोक्यामध्ये काय, राजकारणावर बोलायचं नाही. आज जर आपले लोक राजकारणात असतील ना, तरी आपली भीक मागायची पाळी आली नसती बांधवांनो, लक्षात ठेवा. अलिबाग विधानसभा क्षेत्र, आमदार कोण आहे? महेंद्र दळवी. माझ्या पाठी ईडी बिडी लागली मला काय भीती नाही. हे लोक काय मागे पुढे तस्कर असतील, कारण हे लोक पक्षाचे पदाधिकारी असतील, मी कोणत्या पक्षाचा पदाधिकारी नाही. कर्जत विधानसभा क्षेत्र, आमदार कोण? महेंद्र थोरवे. हे कोणत्या समाजाचे? मराठा समाजाचे. भरत शेठ कोणत्या समाजाचे? मराठा समाजाचे. रविशेठ पाटील कोणत्या समाजाचे? मराठा समाजाचे. आगरी, बरोबर. अदितीताई तटकरे ओबीसी मध्ये येतात. महेंद्र बालदी ओबीसी मध्ये येतात. पुढे योगेश कदम मराठा समाज, गुहागर भास्कर जाधव मराठा समाज, शेखर निकम मराठा समाज. रत्नागिरी पुढं ज्या ज्या वेळेला जरांगे साहेबांनी जे काही GR दिलं ह्याच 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 इथून, तेव्हा मला वाटतं आपल्या कोकणातला एक आला होता असा माजलेला बैल, बरोबर नाही? अरे घाबरतो काय, असेच मेलेलो आहोत आपण, किती दिवस गुलाम म्हणून जगणार? नाव काय त्यांचं? सामंत. GR देण्यासाठी कुणाच्या मतावरती निवडून येतो बाबा?
हा, आणि आपण लाजतोय आणि आपण काय विचारतोय की मंत्रालयात लोक नाही. अरे कशाला आपण घाबरतो एवढं यार? हा, आपण कोणाची मदत तर करत नाही, कोणावर अत्याचार तर करत नाही. आपण भांडतोय कोणासाठी? आपल्या येणाऱ्या पिढीसाठी. नाहीतर अशा पण आपण गुलामच आहोत. या कोकणामध्ये आपण सांगायला फक्त किती टक्के आपण आहोत? 70%, कोण बोलतो 52%, फक्त सांगायपुरतं आहोत. आपल्याला नेतृत्व कुठे आहे? आपण काय बोलतो, जिल्हा परिषद द्या, पंचायत समिती द्या साहेब. आणि ही वेळ आली, ही पण मागायचीच. थांबा, पुढे एकदा जातो. त्याचा भाऊ कोण? किरण सामंत, हे पण मराठा समाजाचे. पुढे कणकवलीमध्ये नितेश राणे साहेब, मराठा समाज, निलेश राणे, मराठा समाज, दीपक केसरकर, मराठा समाज. आपलं आहे कोण? मी विनंती करतो, मला जास्त वेळ घ्यायचा नाही. मला तर वाटतं बाकीची टीम संघाध्यक्ष जे आदेश देतील ते देतील. अंगावर केसेस होऊ द्या नाही तर काय होऊ द्या, काय फरक पडत नाही आपल्याला, काय घाबरायची गरज नाही. हा, आणि आलेल्या आहेत ना, आलेल्या राज्य सरकारला माझी विनंती आहे, फक्त आलेले आहेत तेवढेच नाही, त्याच्या डबल कामावर गेलेले आहेत. जर आम्ही इथून जर त्यांना आवाहन केलं आणि गावापासून जर ठरवलं, ढोरं गुरं घेऊन पुरा गोवा हवे निघा, मग समजेल गुंडाची ताकद काय ती. हा, आणि याच्या पुढची लढाई काय असेल, ज्यांना आपल्या मतावर आपण निवडून दिलं ना, माझी तर वैयक्तिक आहे, मी काही संघाध्यक्ष एवढा मोठा नाही तुम्हाला सूचना करायला. मी तर सांगतो, ज्यांना निवडून दिलं ना, आपल्या माय माऊलीने मत दिलं ना, त्यांना सांगायचं आमच्यावर अन्याय होतोय, तुमची भूमिका स्पष्ट करा. याचा पुढचं आंदोलन यांच्या घरावरती असला पाहिजे. त्यांना समजेल घरावर एखाद्याचा अन्याय होते, एखाद्या समाजाच्यावर अन्याय होते ना, काय अवस्था होते. आज उद्या भविष्यात आपली पोरं शिकली, 15वी शिकली, कोण हे झालं, ऍडमिशन मोठमोठ्या कॉलेजमध्ये लागतील ना, आणि जेव्हा आपली घरं पोरं घरात बसतील ना, तेव्हा या आरक्षणाचं महत्व समजेल. आणि म्हणून जास्त वेळ न घेता बांधवांनो, पुढची जे दिशा देतील संघाध्यक्ष, त्या ताकदीनं जे होईल ते होईल. बायकोला सांगून आलोय, आलो तर तुझा नाहीतर समाजाचा. धन्यवाद मला बोलायची संधी दिल्याबद्दल. पुन्हा एकदा मी सर्व व्यासपीठाची माफी मागतो का आता आपला अपमान झाला असेल, न कळत माझ्याकडून काही एखादा चुकीचा शब्द निघाला असेल, त्याच्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरु.